चला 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 तुम्ही जागराला चला, चला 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 तुम्ही जागराला चला, चराठ्याच्या आयाबायांनो जागराला चला, चराठ्याच्या आयाबायांनो जागराला चला, हो रे हो रे हो.
तासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, तासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, स्वच्छतेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, स्वच्छतेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. स्वच्छता ही सेवा अभियानाअंतर्गत शाळा चराठे नंबर 1 सादर करत आहे पथनाट्य जागर स्वच्छतेचा.
तुमच्या आमच्या विचारांचा.
जागर स्वच्छतेचा.
तुमच्या आमच्या विचारांचा.
जागर स्वच्छतेचा.
तुमच्या आमच्या विचारांचा.
जागर स्वच्छतेचा.
चला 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 तुम्ही जागराला चला, चला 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 तुम्ही जागराला चला, चराठ्याच्या आयाबायांनो जागराला चला, चराठ्याच्या आयाबायांनो जागराला चला, हो रे हो रे हो.
तू माझ्या अंगणात कचरा टाकलास.
अगं तू माझ्या अंगणात कचरा टाकला म्हणून मी तुझ्या अंगणात.
तू माझ्या अंगणात टाकलास म्हणून मी टाकला.
अगं भांडताय कशाला?
हिने माझ्या अंगणात कचरा टाकला.
हिने माझ्या अंगणात कचरा.
अगं कचराच आहे ना तो, गेला बाजूला. आपलं अंगण स्वच्छ तर आपला गाव स्वच्छ, आणि आपला गाव स्वच्छ तर आपला देश स्वच्छ.
कचरा टाकू नका उघड्यावर, होतील आजार, साथीच्या रोगांनी होतील माणसे बेजार.
चला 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 तुम्ही जागराला चला, चला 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 तुम्ही जागराला चला, चराठ्याच्या आयाबायांनो जागराला चला, चराठ्याच्या आयाबायांनो जागराला चला, हो रे हो रे हो.
भविष्य सांगतो, भविष्य सांगतो, हात पाय कपाळ बघून भविष्य सांगतो, अचूक आणि सत्य सांगतो.
सांग माझं भविष्य.
उघड्यावर कचरा टाकतोस आणि भविष्य विचारतोस. उघड्यावर कचरा टाकल्याने प्रदूषण होते, रोगराई वाढते. तुझं तर भविष्य मला अंधारमयच दिसतंय. सुधरा सुधरा स्वतःला, योग्य ठिकाणी कचरा टाका.
चला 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 तुम्ही जागराला चला, चला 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 तुम्ही जागराला.
चला. चराठेच्या आया बायानू जागराला चला. चराठेच्या आया बायानू जागराला चला. हो रे हो रे हो.
अगं बाई, आज कुठला सण आहे जी एवढी साफसफाई करतेस?
अगं, आज कुठला सण नाही, पण स्वच्छता तर रोजच करायची असते.
हो ग हो, मी पण चालली माझ्या घरी स्वच्छता करायला.
चला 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 आता स्वच्छतेची कास धरू. चला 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 आता स्वच्छतेची कास धरू. चराठे गाव आता सुंदर आणि स्वच्छ करू. चराठे गाव आता सुंदर आणि स्वच्छ करू. हो रे हो रे हो. धन्यवाद.